भीमाचा सांगावा, भीमाचा सांगावा, सांगावा भीमाचा सांगावा, सांगावा भीमाचा सांगावा. हे अत्याचार रोखत चला. अत्याचार संपले काय? संपले अत्याचार? अत्याचार अजून आहे. हे अत्याचार रोखत चला आणि जातीवादी पळवा. जातीवादी कुठे कुठे बसलेत? हा, कुठे कुठे बसलेत? गल्लोगल्ली बसलेत है ना? आता दिल्ली दिल्ली, मुंबई दिल्ली, सगळीकडे जातीवादी आहेत बरं का. हा अत्याचार रोखत चला आणि हा जातीवाद पळवा. सांगा भीमाचा, सांगा भीमाचा, सांगा भीमाचा गाव गावी गाव गावी कळवा. हे अत्याचार रोख चला, जातीवाद पळवा. अत्याचार रोख चला, जातीवाद पळवा. सांगा भीमाचा, हे सांगा भीमाचा गाव गावी गाव गावी कळवा.
गावोगावी गावोगावी कळवा, सांगावा भीमाचा गावोगावी गावोगावी कळवा.
काय सांगावं आहे? हे देवादिकाचे वैत फुटलं या देव,
फुटलं या देव,
फुटलं या देव. आपले देवा भाऊ काय झालेत? मुख्यमंत्री झालेत बाप्पा. त्यांना कॉंग्रॅच्युलेशन केलं पाहिजे. लय नेट लावले, लय नेट लावले, लय सेटिंग केली. आणि त्यांनी काय केलं? गोमातेचं दर्शन घेतलं, मुका घेतला. काय केलं त्यांनी? गोमातेचा मुका घेतला, गुरुबाप्पाचं दर्शन घेतलं आणि म्हणे मी लोकशाही संविधान मानणार, बाबासाहेबांच्या संविधानावर देश चालवणार. पाया पडायला आले ना? काय चाललंय? सत्ताधारी, आम्ही संविधानाचे रक्षक आहोत, बाबासाहेबांचे शिपाई आहोत. कोणतंही सरकार येऊ द्या, त्या सरकारला जाब विचारायचं काम आपल्या जनतेचं. कोणाचं आहे? ही ताकद बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला दिलेली आहे. आम्ही भारताचे लोक, we the people of India, हे आपले सगळे चाकर आहेत, नोकर आहेत, सेवक आहेत. लोकशाहीमध्ये आपण राजे आहोत. हे बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला एवढी ताकद दिलेली आहे. दिली का ताकद? ही ताकद आपण वापरली पाहिजे. म्हणून हे देवादिकाचे वैद्य फुटलं या देव. हा, हे मठ देव बाबा बुवा, मठ देव बाबा बुवा अंधरुडी पळवा, मठ देव बाबा बुवा पळवा, मठ देव बाबा बुवा अंधरुडी पळवा. कोणतरी बाबा व्हॉट्सअपला येतोय है ना, गोजाम लोग खा रहे, गोजाम क्या खा रहे है ना, वो इतना बाबा लोग का चलन भरा पड़ रहा है. हाँ, क्या गोजाम क्या पता है आपको? वो लोग चपाती को गोबर लगाते हैं और खाते हैं, है ना. ऐसे लोग पागल देश में भर पड़े हैं. ये देश संत कबीर का है, संत रविदास का है. क्या कहते हैं वो? हर माथे तिलक हाथ जपमाला, जग ठगने को स्वांग बनाई. माथे तिलक हाथ जपमाला. संत कबीर, संत रविदास की वाणी, मेरे बाप की कुछ नहीं है भैया. रविदास जी बोलते थे, माथे तिलक हाथ जपमाला, जग ठगने को स्वांग बनाया. माथे तिलक हाथ जपमाला. हे हे मार्ग छाड़ी कुमार्ग जाके, साच प्रीत बिनु राम न पाया, साच प्रीत बिना राम न पाया. हे मस्जिद से कछु नहीं, मस्जिद से कछु नहीं, मन.